Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मी छत्रपती शाहूच्या रक्ताचा वारसदार कोल्हापूरच्या जनतेला आवाहन करण्यासाठी आलोय. राजवर्धन कदमबांडे. मी शाहू महाराज यांचा पणतू आणि प्रिन्सेस पद्माराजे यांचा चिरंजीव आहे. मी भाजपचा कार्यकर्ता आहे. मी छत्रपती शाहू यांचा वारसदार म्हणून कोल्हापूरच्या जनतेला आवाहन करण्यासाठी आलोय. मी छत्रपती शाहूंच्या रक्तामासाचा वारसदार आहे. संजय मंडलिक आणि माने यांच्या प्रचारासाठी आलोय. कोल्हापुरात दत्तक वारस प्रकरण गाजलंय. ते स्वतः गादीचा वारसदार आहेत. ते म्हणतात मी खरा वारसदार आहे. वारसाचा वाद हा घरगुती वाद आहे, तो आम्ही सोडवू. मी धुळ्यातून अपक्ष निवडणूक लढवली. माझ्या विरोधात एमआयएमचा विरोध होता. शहाजीराजे हे शाहू महाराज यांचे भाचे होते. ते शाहूंचे वंशज नाहीत, तर मी खरा वंशज आहे.
शाहू महाराज जे आपले राजघराण्याचे त्यांच्या विरोधात हा प्रचार.
मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि महायुतीचा उमेदवाराचा प्रचार करण्याचं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळं मी काही खोलात जात नाही शाहू महाराजांबद्दल. मी फक्त छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार म्हणून या कोल्हापूर शहरातील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला आमचे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचे दोघे उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
सभा वगैरे काय घेणार आहे?
हो, 3 तारखेला मी परत येणार आहे.
तुम्ही विजयाचं आवाहन करायला आलाय. शाहू महाराजांवर काय मान उमेदवारांनी जर काय बोललं तर उमेदवारांनी नेमके वारसदार याला नेमके कोण आहेत आणि मग मान कोल्हापूर.
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार आहे, रक्तामासाचा वारसदार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि तो वारसदार या नात्याने मी इथं जनतेला आवाहन करतो, कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतो की संजय मंडलिक साहेबांना आणि दुसरे जे आमचे हातकणंगल्याचे उमेदवार आहे माने साहेब, या दोघांना आपण मतदान करा अशी मी विनंती करतो. आणि गादीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल. 1962 साली कोल्हापूरला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले, त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून कोल्हापूर शहरामध्ये दत्तक घेता नाही आलं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती, त्यांचा गादीचा मान हा विषयच येत नाही.
वेळ योग्य आहे असं तुम्हाला का वाटतं?
मी
कारण याच्या अगोदर तुम्ही आला नाही, मागच्या इलेक्शनला आला नाही.
या जिल्ह्याच्या लोकांना, मतदारांना इथं आव्हान करायला आलोय की आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना, दोघी हातकणंगले आणि कोल्हापूर शहराच्या उमेदवारांना आपण मदत करा, ही विनंती करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
शाहू महाराज इतर
इतर मतदारसंघामध्ये पण जाणार आहे का?
आणि कोल्हापूर आणि हातकणंगले दोघी मतदारसंघामध्ये राहणार आहे.
राज्यभरातल्या मतदारसंघात जाणार आहे.
नाही, मला जेवढा वेळ मिळेल, मी धुळे मतदारसंघामध्ये प्रचार आहे, तिथं मी प्रचार प्रमुख आहे, तिथलाही मला प्रचार करायचा आहे, कोल्हापूर जिल्ह्यातही प्रचार करायचा आहे. दोघी कोल्हापूर मतदारसंघामध्ये आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये दोघी ठिकाणी मी जाणार आहे.
राजघराण्यातली व्यक्ती त्या निवडणुकीत आपलं नागरिकांचं, जनतेचं मत आजमावत आहे, म्हणून तुम्हाला भाजपने इकडे पाठवलंय का?
ते आपण ठरवायचं.
भाजपने विशेष जबाबदारी दिलेली आहे तुमच्यावर. कोल्हापूर आणि हातकणंगलेची विशेष जबाबदारी दिलेली आहे.
मला कोल्हापूर आणि हातकणंगल्याची जबाबदारी दिली आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचा मी निवडणूक प्रमुख आहे, त्यामुळे धुळ्याची माझ्याकडे जबाबदारी आहे. नुसतं हातकणंगले आणि कोल्हापूर शहराची जबाबदारी माझ्याकडे नाही.
शाहू महाराजांच्या
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारस आहे, त्यामुळं त्यांचे जे काही विचार आहे ते जनतेपर्यंत पोचवायचे, त्यांच्या विचारासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेला आवाहन करायचं की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आपण सर्वांनी
महाराज साहेब, त्यांचं म्हणण्याचा असा विषय त्यांचा
तुम्ही शाहू महाराजांचे
कोण विचारांना आव्हान देतं?
शाहू महाराजांच्या विरुद्ध जी भूमिका घेतात त्यांचा तुम्ही
शाहू महाराजांच्या विरोधात कुठलीच भूमिका मी घेतलेली नाही,
त्यांनी पण घेतलेली नाही, उमेदवारांनी पण घेतलेली नाही.
उमेदवारांनी बी घेतली नाही.
शाहू महाराजांच्या.
त्यांचे या संदर्भात आरक्षण कायद्यासंदर्भात
ही चुकीची आहे, तो प्रश्न न्यायालयीन आहे, न्यायालयीन तो प्रश्न सोडवला जाईल आणि भारतीय जनता पक्षाचा त्या आरक्षणाच्या हिच्यामध्ये न्यायालय जो निर्णय देईल त्याला पाठिंबा असेल.
न्यायालयीन प्रकरण नेमकं आपलं काय तर न्यायालयीन प्रकरण नेमकं काय?
तो आमचा घरगुती वाद आहे, मी सांगितलं ना, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. कोल्हापूरच्या जनतेची मागणी असेल किंवा आमच्या भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारी दिली किंवा मला धुळ्यातनं उमेदवारी दिली तर मी सक्रिय राहील.
कोल्हापूरचं गड कुठून?
कुठून?
मतदारसंघातून आपण निवडणूक लढवली, तुम्ही पराभव झाला. त्यानंतर आपला कोल्हापूरच्या राजकारणात एखादा उमेदवार पराभव झाल्यानंतर तो ऍक्टिव्हली काम करत राहतो पुढच्या वेळेस, तसं आपण काही ऍक्टिव्ह राहिला
मी ऍक्टिव्ह होतो, पण 1900 नाही नाही कोल्हापूरला राहत होतो मी.
धुळेमध्ये?
मी जुन्या राजवाड्यात भवानी मंडपामध्ये माझं वास्तव्य होतं. त्यावेळेस माझी आजी विजयमाला राणी साहेब तिथं भवानी मंडपात राहत होत्या आणि मी इथं कोल्हापूरमध्ये कार्यरत होतो. पण 1990 साली मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये संचालक म्हणून निवडून आलो. त्यावेळेस मला व्हाईस चेअरमन तिथं आमचे त्या काळातले नेते सरोजसिंग नाईक साहेबांनी मला व्हाईस चेअरमन केलं. पुढं दुसरे नेते आमचे अमरीश पटेल साहेब आमदार, सध्या आमदार आहेत ते, त्यांनी मला ते मंत्री झाले 2003ला. त्यांनी मला तिथं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आमदार केलं. त्यामुळे धुळे शहराच्या, धुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये व्यस्त झालो. 2004 साली मी आमदार म्हणून निवडून आलो. 1994-95 साली मी अपक्ष म्हणून आमदार तिथं निवडून आलो. त्यामुळं थोडंसं तिथं व्यस्त असल्यामुळे इकडं मला वेळ कमी देता आला. आणि आजही मी कोल्हापूरला येत असतो.
निवडणुकीला उभे आणि विविध पक्ष त्यांना पाठिंबा देताना एमआयएमचा पाठिंबा कधी मागितला नाही, त्यावरून कोल्हापूरचं राजकीय वातावरण सुद्धा तापल्याचं पाहायला मिळतं. खरं तर आपल्याला माहिती आहे की छत्रपतींची अनेक मंदिरं आणि उद्ध्वस्त करण्यासाठी मोगलांनी अनेक आक्रमण केले. अशा पद्धतीचे पाठिंबा आणि राजकीय वातावरण तुम्ही कसं
ते त्यांनी ठरवायचंय कोणाचा पाठिंबा घ्यायचा किंवा नाही घ्यायचा. मी मागच्या वेळेस धुळे शहरामधून अपक्ष निवडणूक लढवली. माझ्या विरोधात MIMचा उमेदवार होता, फक्त तो 2300 मतांनी निवडून आला. त्यामुळे त्याचा पाठिंबा घ्यायचा का न घ्यायचा हे त्यांनी ठरवायचं. तुम्हाला माहीत असेल की मुस्लिम त्यावेळेसच्या राजांनी, त्यावेळेसच्या सुलतानांनी हिंदूंचे अनेक मंदिरं उद्ध्वस्त केले, अनेक मंदिरं पाडली. त्यामुळं त्यांचा पाठिंबा घ्यायचा किंवा न घ्यायचा हा त्यांचा विषय.
शाहू महाराजांच्या रक्ताचे वारस आहात, पण कोल्हापूरशी तुमचे ऋणानुबंध कमी आहेत असं वाटत नाही?
मी नेहमी कोल्हापूरला येतो, कोल्हापूरच्या जनतेला मी भेट देतो.
महाराज साहेब, 1984ला आपण हातकणंगले लोकसभा.
छत्रपती राजाराम महाराजांचे किंवा छत्रपती शाहू महाराज, शहाजी महाराजांचे ते वारस होऊ शकत नाही.
एका बाजूला शाहू महाराज हे कोल्हापूरची अस्मिता आहे असं सांगितलं जातं, दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर टीका सुद्धा केली. अशा पद्धतीची भूमिका सध्या.
कोण सांगता गादीचे वारसदार आहे असं? कोण सांगतं गादीचे वारसदार आहे?
कोल्हापूरची अस्मिता आहे असं एका बाजूला म्हटलं जातं, दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर टीका सुद्धा केली.
विचारांचे दोन मतप्रवाह आहेत.
अशा पद्धतीनं.
त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा की दोन मतप्रवाह आहेत. एक तर त्यांना थेट गादीचे वारसदार.
गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणता. जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे. मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही, मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे. त्यासाठी मी इथं जनतेला आव्हान करण्यासाठी आलेलो आहे.
आता काय आहे ते संस्थानिक वारसदार आहे. आताचे जे आहेत ते संस्थानिक वारसदार आहेत.
बरोबर म्हणाले आपण, बरोबर.
म्हणजे महाराज साहेब, तुम्ही पहिल्यांदा स्पष्ट करा की प्रचाराला आलाय की हे जुने प्रकरण काढायला
नेहमी प्रचाराला आलोय, भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला आलोय.
हा, म्हणजे याच्यावर तुम्हाला काही भाष्य करायचं नसेल तर नाही
मला काही भाष्य करायचं नाही.
ठीक आहे, म्हणजे
तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे, घरगुती प्रश्न आहे.
हा, बरोबर. म्हणजे हा काही राजकीय व्यासपीठावरील चर्चेचा वाद नाही, हा घरगुती वाद आहे.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
हा घरगुती वाद घरगुती पातळीवर म्हणजे काय न्यायालयात असेल, न्यायालयाच्या पातळीवर.
त्याच्या माध्यमातून तो सोडवला जाईल.
हा, म्हणजे त्याचा हा जाहीर.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.